जाणार आहोत, sanjay_shirsat बोलतायत.
बोललं पाहिजे आणि म्हणून या गोष्टीचं कोणी यांना समर्थन करणार नाही, परंतु असं बोलू नये अशी माझी सुद्धा त्यांना विनंती राहील.
पण साधारणतः मुंबई पुणे एक्सप्रेसवे आता मुंबई गोवा एक्सप्रेसवे आत्ताचा विषय नाही आहे. परत एकदा हा विषय युतीत एवढं सगळं असताना बोलणं कशामुळे बोलत असतील? काय नाराजी आहे?
अत्यंत ज्वलंत तो प्रश्न आहे अनेक वर्षापासून आणि त्याच्यासाठी सरकार जेवढी होईल तेवढी स्पीड द्यायचा प्रयत्न करते त्याला. म्हणून मुंबई गोवा जो रस्ता आहे, महामार्ग आहे, तो कंप्लीट जरूर होईल. त्यासाठी सगळा निधी उपलब्ध केलेला आहे, काम चालू आहे. आता काही वेळेला पावसामुळं काम थांबवलं जातं, थांबतं आणि म्हणून हे नैसर्गिक जो काही खेळ आहे त्याला आपल्याला समोर जावंच लागेल. म्हणून चिंता करायची काम नाही आहे. हा महामार्ग पूर्ण होणार आहे आणि त्यासाठी स्वतः एकनाथ शिंदे साहेब लक्ष घालून आहेत.
हा जो तणाव निर्माण झाला आहे तो लवकरात लवकर संपेल असं वाटतं?
हा तणाव वगैरे नाही, त्यांनी मत व्यक्त केलं आणि त्यांना सुद्धा शिंदे साहेब त्यांना त्यांच्याशी बोलतील.
साहब, एक हिंदी साहब छोटा सर, ये जो बयान आया है रामदास कदम का, लगातार वो इस तरह से बीजेपी को घेरते रहते हैं, खुद देवेंद्र फडणवीस ने इस पर नाराजगी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रामदास कदमांसोबत बोलतील आणि त्यांनी त्यांचं फक्त मत मांडलंय असं विधान यावेळी sanjay_shirsat यांनी केलं आहे.